पण कशी साफसफाई, कशी अवस्था होणार आहे, हे सगळे डिटेल देत जाईल. पण तुम्ही माझ्यासारखी चुकी नका करू, म्हणजे विश्वास एवढा नका करू. मी खूप लवकर विश्वास करते, खूप लोकांवर विश्वास लवकर. त्यासाठी आम्हाला पुरावे आहेत, म्हणजे युनिटमध्ये असू द्या, बाहेर असू द्या, कुठलंही काम असू द्या, नॉर्मल मोठं छोटं, पुरावे आहेत ती कधीच उभा राहत नाही. त्यांच्यापाशी प्रॉपर पुरावे असतात. सर्वांना कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, नवीन घरात न सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या. तर माझी अवस्था खराब आहे, तर मला आज बोलायचं आहे ती पोलीस स्टेशनमध्ये खूप काय झालेलं ठीक आहे. तो माणूस खूप म्हणजे एवढी लालची, मी दुनियात फिरले, खूप फिरले. प्रत्येक फौजी असं नाही की तो किती करोडपती असला तरी त्याला भाड्याच्या खोलीतच राहावं लागतं, कारण पोस्टिंग येईल तिथं जावं लागतं. जोपर्यंत क्वार्टर भेटत नाही तोपर्यंत बाहेरच राहावं लागतं. त्याच प्रकारे मी पण राहत होते. मी एकी किती राहून पण तुम्हाला प्र ह्याच्या आधी व्हिडिओ आपल्या दुसऱ्या चॅनलवर आलेला आहे, तुम्हाला माहीत आहे, मी सगळी माहिती दिलेली आहे. फक्त माझ्यासारख्या चुकी तुम्ही करू नका म्हणून मी तुम्हाला काही गोष्टी शेअर करणार आहे, तर त्याच्यावर लक्ष द्या आणि हा व्हिडिओ नक्कीच बघा. आणि जी फौजी कोण असेल त्यांना शेअर पण करा. आपल्या घरात, आपल्या कुटुंबात कोण ना कोण असणार आहे. आणि कारण असले माणसं प्रॉपर फौजी इलाक्याच्या आसपास खूप असतात, जी लालची आहेत ना, हे मकान मालिक असे खूप असतात. पण ओळखण्याची पद्धत खूप गरजेची आहे, कारण माझ्याकडून खूप चुकी झालेल्या. आणि तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही जाणार आहे करून जाणार म्हणजे रूम खाली करून जाणार आहे असं सांगितलं नाही का, असं काय असं काही नव्हतं. पहिल्यापासून त्याला माहीत होतं त्या रूममध्ये आजपर्यंत कुणीही फौजी मतलब येऊन राहिलेलं नव्हतं आणि आपणच फर्स्ट. आणि ती रूम अशी आहे ना, त्याला बोरीचं पाणी होतं, असं ह्याचं नाही. दरवाजा बंद करतो राजा, गायू बघा खेळते. तर पेपर होता माझ्या मुलांचा, एक तर दिवसभर गाई उपाशी, माझा तो जीव तुटलेला, सोनू पिलूचा अभ्यास होत नव्हता, तुमचे जावई बापू माझ्यापाशी नव्हते. ती ह्या रूममध्ये एवढी घाण, एवढं काय आहे तुम्ही बघून घ्या. तुम्हाला व्हिडिओ येतेली जयूची हालत किती खराब आहे ह्या रूमला बघून. ऑलरेडी तुम्ही बघितलेली आहे रूम थोडीफार त्या व्हिडिओमधनं जो स मगाशी टाकलेला आहे राजश्री जयश्री सिस्टरवर, तुम्ही जाऊन बघा. तो व्हिडिओ नाही नसल चुकला असेल मगाशी टाकलेला संध्याकाळचा, तो व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल त्याच्यात काय झालेलं आहे काय. पण फौजी भाऊबंद एकमेकाला खूप सपोर्ट करतात, ठीक आहे, खूप म्हणजे खूप. तर माझ्यासारखी चुकी तुमच्याकडून होऊ नये, कारण चूक तर काहीच नव्हती आपली. कुठलाही फौजी तो कधीही दुसऱ्याला धोका देत नाही, बैमानीचा पैसा कुणाचा खात नाही आणि ती इमानदारीनंच वागतात. त्यांचे खूप फायदे घेतात, कारण त्यांच्यापाशी वेळ नसतो, म्हणून माणसं आसपासची भाडं कर, मेन मुद्दा म्हणजे घरमालिक. तर तुमचे जावई बापू इतके गरम झालेले, तर तिथं खूप म्हणजे भाव लोक आलेले आपले मराठी आणि परत फौजी भावबंद, त्यामुळं ती तर एक भाव तर अंगावरच गेलेला मारायला. तर म्हटलं मी मध्ये गेले, म्हटलं राहून द्या, म्हटलं इतके नीच माणसं ती.
आणि एक माणूस आपला फौजी भाव येत होता, ते माहीत नव्हतं तू याचा नाही, तुझी फॅमिली आल्यानंतर ये म्हणतोय. आणि आम्हाला म्हणतोय एक फौजीला आणून दे. आम्हाला म्हणतोय पैसे दे पुढच्या महिन्याचं, नाहीतर साहेब तुम्ही पैसे द्या, नाहीतर अं, <clears throat> कुणातरी फौजीला आणा. कारण त्याच्या फो सगळी आसपासची एवढी माणसं थुकत होती त्या माणसावर, एवढी थुकत होती, तुम्हाला काय सांगू मी. आम्हाला कळत म्हणजे इमर्जन्सी आलेलो, त्यामुळे आपल्याला राहायचं पण किती दिवशी होतं, म्हणून आपण असं केलेलं. तर अं, तुम्हाला मला खूप काय शेअर करायचं आहे, खूप काही तुमच्या जयूला सांगायचं आहे. आणि तुम्ही हे घर बघितलं ना, मला वाटत नाही कोण राहिलेलं कोण काय, इतकं भयानक मला टेन्शन आहे या घराचं. किती दिवस कधी अं, साफसफाई होणार. मला तर रडू यायला लागले, पाय कुठंही ठेवना झालोय आम्ही. कुठं वॉशरूममध्ये आत्तापर्यंत गेली नाही, सकाळपर्यंत मी वॉशरूम यूज केला नाही. कधी पाणी वतलंय का नाही काय माहीत. पाण्याचं चोवीस तास पाण्याचं तकलीफ नसतं क्वार्टरमध्ये, एवढं पाणी असतं. पण त्या जी पण व्यक्ती राहत होते, मला नाही वाटत आजपर्यंत क्वार्टर जेवढे मला भेटले भेटले घाण, पण एवढ्या इतके घाण म्हणजे मला आजपर्यंत नाही. आणि तुम्ही कामाला वगैरे बाई लाव लावा माणसाला, तर त्याचं पण रिझन मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत जाईन. आणि अ, आता हे घरमालकाच्या वर बोलते मुद्दा मेन म्हणजे त्या दिवशी रात्री सकाळी चार वाजेपर्यंत, म्हणजे आदल्या दिवशीपासनं आम्ही सांगत होतो, ह्याच्याबद्दल बोल, त्याच्यावर बोल, त्याच्यावर, म्हणजे घरातच घरात ती फिरवत होते. आणि एक नंबरची लालची, त्यांना कामधंदा नाही, नुसतं भाडेकरीवर बसून खाते. जी दुसरी एक भाडेकर होती ती सिव्हिलियन होती. सिव्हिलियनला काही नसतं, आपल्या आमच्यापेक्षा किराया कमी होतं त्यांना, आमच्यापेक्षा रूम मोठ्या होत्या, आमच्यापेक्षा कमी. कारण फौजीला खूप लुटतात, त्यांना वाटतं त्यांच्यापेक्षा टाईम नाही, जेवढं मु मुमांगी रक्कम आहे तेवढी नेऊन टाकते, कारण आपली मजबुरी असते ना, त्यामुळे ती फायदा घेते. तर ती सिव्हिलियन होती, तिला काही मतलब नव्हता. आणि जी माझ्या रूममध्ये होती ती नऊ तारखेपर्यंत होती, नऊ तारखेपर्यंत. पोलिसाला बघून इतका घाबरला, इतका घाबर, म्हणजे पोलिसाला नाही, आपल्या फौजी माणसांना बघून. आणि पुरावे आपल्याकडे होते, तो किती वेळा पलाटला का नाही, सगळे पुरावे आपल्यापाशी. कुठलाही फौजी, मी म्हणत नाही माझे मिस्टर या आम्ही, कुठलीही फौजी फॅमिली आणि कुठलेही आपले इंडियन आर्मीचे आपले कुठलेही फौजी माझे भाऊबंद या जी पण काका पोस्टिंग गेलेत, बिना पुराव्याची कुणी नसतात. त्यांना ऑलरेडी माहीत असतं की आम्ही सरकारी माणूस आहे, त्यासाठी आम्हाला पुरावे सहित, म्हणजे युनिटमध्ये असू द्या, बाहेर असू द्या, कुठलंही काम असू द्या, नॉर्मल मोठं छोटं, पुरावे सहित ती कधीच उभा राहत नाही. त्यांच्यापाशी प्रॉपर पुरावे असतात. आणि त्यासाठी ना त्याला कळतच नव्हतं, पहिलीच फौजी राहत राहिलेले असणार आहे आम्ही, त्यामुळं त्याला काहीच कळालं नाही. तो बडबडत होता, माणसांना बघून तो घाबरत होता, बाहेर निघत नव्हता आपल्या फौजी भावांना बघून. परत तो काय पण बडबडत होता. पोलिसचा फोन आला की वेगळंच ल लबाड बिबाड बोलत होता. माझे एकतीस तारखेपर्यंत जम्मूमध्येच हे चाललेले एक्झाम वगैरे, त्याला वाटलं की ह्यांच्यापाशी काय पुरावे नाही. आम्ही येताना जे पैसे आपण ट्रान्झॅक्शन केलं मकान मालकाच्या नावावर घर भरता घर ही करताना, अं, भाड्यानं घेताना ज्या दिवशी बघून यायचं त्या दिवशी ट्रान्झॅक्शन, त्या दिवसापासून भाडं चालू होतं. पण आपल्या नावानं मा- मी गुगल पे, फोनपे काही यूज करत नाही, ठीक आहे, कारण आपलं मोबाईल मुलांपाशी असतं, त्यामुळं काही असं आम्ही करत नाही. काय त्याच्यात आहे म्हणून आपण करायचं. त्यासाठी तुमच्या जावई बापूंपाशी त्यावेळी पैसे पण नव्हते. त्यावेळी रूम बघायला गेले, त्यांच्यासोबत एक भाऊ दादा होते, ते दोघं गेले होते. मग तिथं रूम ठरली की तुरंत त्यांनी कॅश काय दिले, ठीक आहे, कॅश दिले ह्यांच्यापासले होते तेवढे. मग बाकीचं राहिलं. बाकीचे राहिल्यानंतर जी भाव होते ना, तिने लगेच गुगल पे का फोन पे करून टाकलं त्या माणसाच्या नावावर. जी आपल्या तुमच्या जावई बापूंच्या बरोबर होते ना, त्यांनी फोन पे केला. मग ती तारीख आली का तिथं आपण पण आहे की त्यांच्यासोबत एक अजून एक आपला फौजी भाव आहे विटनेसला. परत अजून काय आहे अं, की ट्रान्झॅक्शन झालेलं तारीख आहे, त्यात व्यक्ती जी होते ती दहा तारखेला, दहा तारखे, दहा सप्टेंबरमध्ये, अ, सप्टेंबर, ऑक्टोबर, दहा ऑक्टोबरपर्यंत त्यात होती ती अम, ती व्यक्ती सम अ, भाडेकरी मी जी अ, राहिली त्या रूममध्ये, तर त्यात ऑलरेडी ती त्या तारखेपर्यंत होती. तो म्हणतोय की पो- पोलिसांना म्हणजे ते बोकलल्यासारखं, म्हणजे येड्यासारखं, ते येडा झाला, म्हणजे काय बोलू काय बोलू, ह्याच्यापेक्षा तर खूपच पुरावे आहेत. तर काहीच कळत नव्हतं. माझे मिस्टर म्हटले, तुमचे जावई बापू, पहिले एक बार सोच ले तू ध्यान से, तू ये तारीख, वो तारीख, इतनी तारीख, उतनी तारीख बोल रहा है, तू जितना बोलेगा ना उतना फंसता जाएगा. चल बोल, जो चाहिए तू बोल ले, आज जो चाहिए वो कर ले, तुझे पुरावे जितना चाहिए ना, जो तू बोल रहा है ना, तू तो अंदर जाएगा ही जाएगा, आ तुझे पुरावे दिखाता हूँ, तू बडबडले. मी म्हटलं येऊ का खाली, एकेकाला ओढून काढी म्हटलं. मला इतकं खोटं खोटं बोलल्यानंतर कुठलंही कुणी सहन करणार नाही. ती फौजीच नाही, नॉर्मल व्यक्ती पण सहन करणार नाही, एक छोटं बाळ सुद्धा सहन करू शकत नाही खोटं बोललेलं. तर मला परत का नाही त्याला म्हटलं, लाज वाटते का म्हटलं. मी मी बोलले, तुमच्या जावाई बापू बोलले नाही, मी वरनं बोलले, खूप फौजी भाऊबंद होते, त्यात काय बोलणार. ती म्हणत होते, साहेब तुम्ही का बसा, तुम्ही का बसा. मग ती भाऊबंदच आपले फौजी भाई भाऊबंद होते, तीच बोलत होते. तो बोल रहा था, इतना निकम्मा, इतना लालची है यार, पैसे के लिए इतना गिरेगा, हमने तो पहले ही पैसे दे दिया है ना, और अगले महीने का क्यों दे, ये महीने खत्म नहीं हुआ महीना, और पैसा किस लिए दिया. तो घाबरत होता आणि सामान फक्त एकच वेळा म्हटल्याला तो फसल्याला, खूप मोठ्यात फसल्याला, कारण विटनेस आपल्यापाशी होते. मग कसं तर करून त्याला का नाही आपण त्याला ही दिलं, अं, म्हणजे पैसे त्यावेळी दिलेले सगळे पुरावे. आणि तो बोलत होता काय, असे नाही, अं, असे हमारा किराया. अरे तुझं घर आहे, तू जा ना तिकडे, आम्हाला काय घेणं देणं. हा फौजी पाठवत होतो. मी म्हटलं स्पष्ट म्हटलं, अहम आम्ही म्हटलं नरकमधनं जा गेल्यासारखं आम्ही एवढं झेलून जातोय. तुमच्या जाऊ बापू कधी कधी ना अं, ड्युटीला जायला लेट झाले, सारखं जायचं आणि पाणी चालू करा, सारखं जायचं आणि पाणी चालू करा म्हणायचं त्यांना. आणि एकच टंकी एवढी सिंटॅक्स एवढी दोनशे लिटरची, त्याच्यात तीन तीन कु- चार पाच कुटुंब, पाच कुटुंब त्यांचे, तीन मुलं, तीन म्हणजे तीन फॅमिली त्यांची, दोन अं, दोन परिवार हे जे किरायदार एवढे सगळे त्या एक सिंटॅक्समध्ये होते. सारखं पाणी खतम व्हायचं आणि दोनशे लिटरची बार बार पाणी चालू करा, पाणी चालू करा किशा. तर एवढं पिडून काढलेलं. त्यात मी म्हटलं, अब तक तो बोल रही थी मैं कि आपको फौजी कोई भाव भैया लोग आ जाएंगे, फौजी फैमिली आपको दे देंगे. म्हटलं, अब तो नहीं भेजेंगे, जो करना है कर ले, क्योंकि हमें इतना तकलीफ दे के भेज रहा है, हम किसी और को क्यों फंसाएंगे? अभी नहीं भेजेंगे. सगळ्याच्या ह्याच्यात म्हणली मी. आणि सो सुन तुमच्या जावे बापू पण म्हणले, कुणाला नाही पाठवणार आम्ही. म्हटलं, इतने घटिया, इतने लालची हमने आज देखा. आणि अडोस पडोसचे सगळे म्हणत होते, ये बहुत नालायक और नीच लोग हैं और लालची लोग हैं, इनके ध्यान में मत रख पड़ना, अपना बच्चे लो, छोटे बच्चे, आप निकल जाओ. आप अच्छे फौजी की ये तकलीफ नहीं समझते, नहीं खुद की तकलीफ ये इनको समझ में नहीं आती है, खुद की दिखता है लालचा, इनमें लालची बहुत है, आप जाओ साहब. सगळी शेजार पेजार घर मालक आहेत ना, ती म्हणत होते आणि त्यांनाच शिव्या देत होते, इतका नीच कसा आहे, ही लई घाणेरडी माणसं आहे. तर असे असे लोक भेटतात. एवढं पुरावे असून माणूस एवढा उड्या मारत होता. परत सांगितलं पैसे सोडल्याचं, मी आलेली त्या दिवसाचं रिझर्वेशनचं सगळं सगळं डिटेल दिलं. जसं तुमचे जावई बापू माझ्यापाशी पोचले, दुसऱ्या दिवशीच आपण निघालोय ना, हां, तर त्या दिवशी पैसे देऊन आलेत माझ्याकडं. इथून ज जम्मू लांब नाही, इथं सकाळी बसले की संध्याकाळी बसले की सकाळी पोचतेत, इतकं जवळ आहे. पैसे संध्याकाळी दिलेत आणि सकाळी माझ्यापाशी पोचले. त्या दिवशी राहिलो आणि मागल्या दिवशी तर आम्ही तिसऱ्या दिवशी इथं पोचलो त्या क्वार्टर रूममध्ये. तर इतका तो खोटा बोलत होता, सगळं घावलं. त्यासाठी मी म्हणते, त्याला तो ऐकत नव्हता. सगळी फौजी माणसं, आपली फौजी भाऊबंद बोलले, तू अग्रीमेंट केलं होतंस का? अग्रीमेंट केलं होतंस का? पहिल्यांदा अग्रीमेंट करू नका. अ, मी फौजी भाऊबंदांना, आपली फॅ फॅमिलीला म्हणते, अग्रीमेंट तर फौजी भा आपल्या फौजी फॅमिलीला कोण घेत नाही, कारण सरकारी माणूस असतं म्हणून कुणीही अग्रीमेंट करत नाही आणि घेत नाही, कारण ही लालची होती. त्यामुळं आपली फौजी माणसं सगळी म्हणली भाऊबंद की तू अग्रीमेंट केलं होतंस का? इतका त्रा ये करना चाहिए आम्हाला म्हणतोय. अरे मी म्हटलं, तुमच्या जावई म्हणले, पागल है क्या? अग्रीमेंट मेरा रूम है क्या? मैं घर मालक हूँ क्या? किराया मैं हूँ ओनर, तू है ना, तुम्हें करना चाहिए था. हाँ, मैं क्यों करूँगा? और हम फौजी व्यक्ति हैं और तुम अ, हमारे से अग्रीमेंट कर रहा है तो चल बोले, अग्री तू ॲग्रीमेंट क्या किया था? तर म्हटलं, असं काय नाही. तू म्हटला होतास का फुकटचं दीड महिन्याचं पैसे देऊन जायचं? ह्या महिन्याचं तर संपलंच नाही, तर ह्या महिन्याचं पूर्ण आलेलं, पुढच्या महिन्याचं. तर त्याला बोलून म्हणजे तिच्या आई बहिणींना पुढं करत होता. मी गेली, म्हटलं, ठीक है, जितना बोलना है ना बोल लो, लेकिन पुरावे के साथ बात करना, ठीक है? जब फंस जाओगी ना, उठ नहीं पाओगी अंदर से, म्हटलं होतं त्यांना. तर त्यासाठी ना खूप काय असतं, पण मी एवढी मी म्हणले ना, तिथं बिलकुल माग हटली नाही, कारण चुकी नाही तिथं मी आता हटत नाही, बिलकुल नाही. पहिली खूप तुटायची, खूप त्रास, म्हणजे बोलले तरी चुकी असली तरी लपायची, नसली तरी. आता नाही. तर तिथं असं झालं. त्यासाठी मी म्हणते, काळजी नका करू. पण माझ्या बहिणीनो, फौजी भावांच्या बहिणीनं माझ्या माझ्यासारख्या सर्वांना मी म्हणते, जिथं आपली चुकी नाही आणि नॉर्मल माझ्या ताईंना पण म्हणते, फौजीच असं काय नाही, नॉर्मल पण भाडेकरी आपल्या गावाकडे राहतो पण चांगलेच असतात आपल्याकडे, पण बाहेर रा नॉर्मल काम करण्यासाठी मुंबई पुण्यात असं बाहेर इकडं पण आहेत. तर त्यांना पण मी म्हणते, जिथं चुकी नाही ना तिथं लढा, लढायचं आपण, तिथं मागं सरायचं नाही, कारण आपण चूक नाही केली तर घाबरायचं नाही. तर त्यासाठी मी ना बिना घाबरता, गाई उपाशी होती माझी सोनू पिलू सुद्धा, तर आम्ही आला रात्री इतके वाजले तिथं आल्यापासून का नाही फक्त भात आणि हे करून खाल्लं, काही नाही केलं. भूक एवढी लागलेली, डोकं दुखत होतं, उलट्या, आणि आज घरात घर बघून एवढं उलट्या यायला लागलेत, मी हलवू पण शकना झाले, अशी अवस्था आहे. तर काळजी नका करू. जयूची खूप वा म्हणजे वेगवेगळी गता आहे. आता हप्ताभर किसू ए किसू, तर अशीच अवस्था माझी. मी कामं करत एकटीच बघा, आता मुलं बिलं जावई बापू जाणार, काय करू, एवढे मोठे खोली, इतक्या खोल्या आहेत, तुम्हाला काय सांगू शकत नाही, एवढी घाण आहे. तो माझ्या मावशी ताई खूप फोन करायला लागले, तर काळजी नका करू, मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, अशीच तुम्हाला माहिती देऊन जाईल आणि माझी जी पण कशी साफसफाई कशी अवस्था होणार आहे ही सगळी डिटेल देत जाईल. पण तुम्ही माझ्यासारखी चुकी नका करू, म्हणजे विश्वास एवढा नका करू. मी खूप लवकर विश्वास करते, खूप लोकांवर विश्वास लवकर करते, तर विचारपूर्वकच विश्वास करा. काळजी घ्या, धन्यवाद.